आज मला अतिशय आनंद आहे की या कार्यक्रमाकरता मी या ठिकाणी उपस्थित आहे आणि यापूर्वीच सगळ्यांनी सांगितलं आहे की मी जेव्हा जेव्हा मी पुन्हा येईन म्हणतो तेव्हा मी येतच असतो. त्यामुळे 2017ला मी पुन्हा येईन सांगितलंच होतं. मला असं वाटतं 19ला मी पुन्हा येईन म्हणालो होतो तर फार अडथळ्याची शर्यत मला पार करावी लागली. तसंच 17ला येईन असं म्हटलं होतं तर हे खरं आहे, दादा म्हणाले की प्रशांतजी कदाचित वाट पाहत होते की देवेंद्र मुख्यमंत्री झाला की मग आपण प्रकाशन करू आणि त्यामुळे तोपर्यंत त्यांनी या ज्ञानाचं संशोधन करणं हे या ठिकाणी चालू ठेवलं. खरं म्हणजे सर्वात पहिल्यांदा आपल्या सर्वांच्या वतीनं मी प्रशांतजींचं मनापासून अभिनंदन करतो. हे पुस्तक तयार करण्याकरता त्यांनी किती संशोधन केलं असेल, किती वेगवेगळ्या प्रकारची ग्रंथ या ठिकाणी वाचून काढली असतील, त्याचा अभ्यास केला असेल, हे आपण समजू शकतो. आणि मागचं जे पुस्तक होतं त्या पुस्तकाच्या प्रकाशनाच्या वेळी मी सांगितलं होतं की हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचलं पाहिजे, म्हणून महाराष्ट्रामध्ये देखील आम्ही आमच्या ज्या शासनाच्या सर्व लायब्ररीज आहेत त्या लायब्ररीजमध्ये हे आम्ही पोचवण्याचा प्रयत्न करू. आणि खूप उत्तम प्रतिसाद भारतीय ज्ञानाचा खजिना या पुस्तकाला तेव्हा मिळाला. आणि मला हा विश्वास आहे की आता हा जो ज्ञानाचा खजिना आपल्याकडे आलेला आहे, खजिन्याचा जो आपण शोध लावलेला आहे, मला असं वाटतं की तोही जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवण्याचा प्रयत्न हा निश्चितपणे आम्ही करणार आहोत. आणि याही वेळी मी प्रकाशक आपले जे आहेत त्यांना सांगू इच्छितो की आमच्याकरता तुम्ही या पुस्तकाच्या प्रती राखून ठेवा. आम्ही महाराष्ट्र शासनाच्या वतीनं जास्तीत जास्त ठिकाणी हे पुस्तक पोचलं पाहिजे हा प्रयत्न करणार आहोत.